ST महामंडळाच्या गाड्या राज्यात सर्वसामान्यांसाठी प्रवासाचे प्रमुख एक साधन आहे. दररोज लाखो लोक एसटीने प्रवास करत असतात. दरम्यान प्रवासी सातत्याने ST बसच्या दुर्दशेबद्दल बोलत असतात, याविरुद्ध आवाज उठवत असतात. इतकेच काही तर एसटीच्या गैरसोयीमुळे अनेक प्रवाशांनी खाजगी बस सेवेकडे आपला मोर्चा वळवला आहे. अशातच आता एक ST बसचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामुळे एका विद्यार्थ्याने केलेल्या गैरप्रकारामुळे ST बसचाही पर्दाफाश झाला आहे. ट्विटर अकाउंटवरून viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक शाळकरू विद्यार्थी एसटीमध्ये जागा पकडण्यासाठी खिडकीतून आत जाण्याचा प्रयत्न करत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. सुरुवातीला हा विद्यार्थी उडी मारून खिडकी पकडतो आणि जशी त्याचे पाय खिडकीच्या आत जातात तशी ती खिडकी खाली पडते. त्यावेळी खिडकीसह विद्यार्थी जोरदारपणे खाली आदळतो. हा जरी गमतीशीर जरी व्हिडिओ वाटत असला तरी मात्र एसटीचा पर्दाफाश झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रवाशांना धडा मिळाला म्हणून खुश व्हावं की एसटीची काच फुटली म्हणून दुखी व्हावं, हेच काही नेटकऱ्यांना समजत नसेल. दरम्यान हा व्हिडिओ कुठला हे स्पष्ट झाले नाही, मात्र व्हिडिओत ऐकू येणारी marathi भाषा आणि बसच्या रंगावरून ही घटना महाराष्ट्रातील असल्याचं पाहायला मिळतंय. हा प्रकार समोर आल्यानंतर पुन्हा एकदा राज्यातील ST बसच्या दुरावस्थेचा आणि ग्रामीण भागातील खऱ्या परिस्थितीचे चित्र समोर आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करायला.